कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे जिल्हा परिषद प्रशाला नाचनवेल येथे डॉक्टर अशोक थोरात यांनी इंग्लिश फॉर ऑल स्पीकिंग कोर्सच्या संदर्भात विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय.
विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणाने इंग्रजीतून संवाद साधला. गावातील या शाळेतील विद्यार्थ्यांना इंग्रजी संभाषण चांगल्या प्रकारे येण्यासाठी या कोर्सच्या माध्यमातून मदत होणार आहे. यासाठी शिक्षक गणेश राजपूत, उदय पिंपळे, कैसर शहा यांचे मार्गदर्शन लाभणार असून प्रशालेच्या वतीने डॉक्टर अशोक थोरात यांचा कृषी समिती कन्नड संचालक शिवाजी महाराज थोरात यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक सुनीता वडगावकर, राजू हिंजे, कृष्णा जाधव, पवन कारमेंगे, अरविंद पाटील, चंद्रकांत पाटील, ललिता मुठे या प्रसंगी उपस्थित होते. देविदास थोरात, MCN news, Nachanvel, Kannada.
नमस्कार, मी MCN news प्रतिनिधी देविदास थोरात, कन्नड आणि आज आपण सध्या नाचनवेल येथील संपूर्ण जिल्ह्यामध्ये नामांकित असलेली अशा या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत आणि या शाळेमध्ये शिकलेले याच गावाचे रहिवासी असलेले आदरणीय थोरात सरजी या ठिकाणी आहेत. या गावातून जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेऊन आज जागतिक पातळीवर अनेक राष्ट्रांमध्ये या ठिकाणी ज्ञान प्रबोधन या ठिकाणी करत असतात आणि आज ते आपल्या जन्मगावी या ठिकाणी आलेले आहेत आणि या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी आज या ठिकाणी मेळावा या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नेमकं काय त्यांचा मार्गदर्शन करण्याचा उद्देश आहे. नमस्कार सर.
नमस्कार. ग्रामीण भागातल्या मुलांना इंग्रजीची एक मोठी समस्या भेडसावत असते आणि त्या समस्येचा बारकाईने अभ्यास करून आम्ही त्याच्यावर एक उपक्रम तयार केला 100 दिवसांचा, की ज्याच्यामध्ये एक पुस्तक, असाइनमेंट्स असा एक 100 दिवसाचा कोर्स आहे, ॲक्टिव्हिटी बेस्ड, की ज्याच्यातनं त्या सगळ्या मुलांना इंग्रजीचा सराव होईल, त्यांचा इंग्रजी भाषेशी संपर्क वाढेल. कारण भाषा शिकण्याचं मूळ तत्त्व असतं संपर्क. भाषेशी संपर्क असेल तर शिकता येते, संपर्क नसेल तर शिकता येत नाही. म्हणून आपल्याला माहिती आहे की तमिळनाडूमध्ये जन्माला आलेलं मूल तमिळ बोलतं, महाराष्ट्रात जन्माला आलेलं मूल मराठी बोलतं, कारण संपर्क असतो. तसंच इंग्रजीचं वातावरण तयार करण्यासाठी हा उपक्रम आम्ही तयार केलेला आहे. या संदर्भात गावकऱ्यांनी, शाळेने आम्हाला प्रचंड सहकार्य केलं, त्याच्यामुळे हा उपक्रम यशस्वी होईल याच्याबद्दल आम्हाला काही शंका नाही.
तर अशा प्रकारे या ठिकाणी ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये इंग्रजी विषयात देखील त्यांच्यामधले जे भीती आहे ती निघून जावी आणि त्यांनी प्रगती करावी असे यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. MCN news प्रतिनिधी देविदास थोरात, नाचनवेल, कन्नड.